सर्वात मोठा आपला राष्ट्रीय सण कुठला आहे? हा हा सांग इकडे.
जानेवारी.
सव्वीस जानेवारी. बघा आमची मुलं किती हुशार आहेत, सर्वांना माहित आहे. आता या महिन्यामध्ये सव्वीस जानेवारी सर्वात मोठा आपला राष्ट्रीय सण आहे. तर तुम्हाला काय करायचंय, मी सॅल्यूट म्हटल्यानंतर तुम्हाला असं करायचंय आणि फ्लॅग म्हटल्यानंतर स्कूलमध्ये करता ना सॅल्यूट. हा, तर हा खेळ आहे, सोपा खेळ आहे. आम्ही तुम्हाला दोन बक्षिसं देणार आहोत, फर्स्ट अँड सेकंड प्राइज. हा, तर आमच्या चिमुकल्यांसाठी वेगळं आम्ही घेऊया. या यांच्यासाठी एक बक्षीस देणार आहोत पहिल्यांदा आणि त्यानंतर तुमच्यासाठी. हा, तर तुम्ही सर्व मोठे आहात, तर प्लीज सर्वांनी चारही जणांनी समोर बघायचंय. चला तू इकडे. हा, रेडी. तर मी सॅल्यूट म्हटल्यानंतर काय करणार तुम्ही आणि फ्लॅग म्हटल्यानंतर हा राईट हँड यूज करायचंय आपला. तुला दीदी समजतंय? सॅल्यूट म्हटल्यानंतर असं आणि फ्लॅग म्हटल्यानंतर रेडी. चला, एक दोन तीन, salute, flag, salute, flag, salute, salute. तिघींनी चुकीचं केलं. तुला दीदी समजतंय मी काय बोलतोय? नाही ना? ठीक आहे, ठीक आहे. चला तर रेडी. तर तुमच्या तिघीमध्ये हा, एक दोन तीन, salute, flag, salute, flag, salute, salute. आता बक्षीस मिळणार नाही चुकीचं केलं तर. सॅल्यूट म्हटलं तर काय करणार? मराठी समजतं ना? हा, काय करणार तू? तू काय करणार? असं करणार. आणि फ्लॅग म्हटल्यानंतर रेडी. चला, एक दोन तीन, salute, flag, salute, flag, salute, salute. तुझा दीदी सोबत. हा, आता दोघी या इकडे बघूया दोघीमध्ये कोण विनर होत आहे. समोर बघा. चला, एक दोन तीन, सॅल्यूट, फ्लॅग, सॅल्यूट, सॅल्यूट. आता शेवटची संधी. आता जर जिंकला नाही तर बक्षीस नाही देणार आहोत. रेडी? चला, सॅल्यूट, फ्लॅग, सॅल्यूट, सॅल्यूट. आता शेवटची संधी. सॅल्यूट म्हटल्यानंतर काय करणार आणि फ्लॅग म्हटल्यानंतर हा, चला एक. आता मी करत नाही, तुम्ही करा. Salute, flag, salute, salute. चला, हिच्यासाठी टाळ्या वाजवा. हा, नाव काय तुझं? पूर्वी. चला, आमच्या पूर्वीला बक्षीस देऊया. हे उर्वी आहे आणि तिला बक्षीस मिळालेलं आहे. Salute, flag, salute, salute. आता एक ट्रायल होती, आता व्यवस्थित खेळा, चुकीचं करू नका. बक्षीस पाहिजे ना तुम्हाला? चला, एक दोन तीन, salute, flag, salute, flag, salute, salute. चला, सर्वांनी चुकीचं केलं. बरोबर कोणी केलं? तू केलं ना? आणि तू चुकीचं केलं? हा, ये इकडे. तुझं नाव सांग.
उत्सवी.
उत्सवी. चला, आज आमचा उत्सव आहे आणि उत्सवीला बक्षीस. चला, आमच्या मुलांसाठी आता.